यंदा बघतोस तू आमदार कसा होतो. दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांच्या या एका वाक्यावर पुरंदर विधानसभेची निवडणूक झाली होती आणि परिणामी vijay shivtare यांचा पराभव झाला होता. मात्र vijay shivtare यांनी याची पुरेपूर किंमत वसूल केली ती लोकसभा निवडणुकीत. ऐन लोकसभा निवडणूक रंगात असताना स्वतः अजितदादांच्या पत्नी हाय प्रोफाईल बारामती या लोकसभेतनं रिंगणात असताना vijay shivtare रिंगणात आले. हा विंचू आधी आम्हाला डसला आणि आता महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसला, अशा शेलक्या शब्दात टीका करत vijay shivtare यांनी अजितदादांवरती टीकेची झोड उठवली होती. मात्र त्यानंतर फडणवीस, शिंदे अशा मोठ्या नेत्यांनी मध्यस्थी केल्यानंतर या दोघा नेत्यांमध्ये तह झाला होता. पण अजितदादांनी पुन्हा एकदा त्यांचं राजकारण बाहेर काढत vijay shivtare यांच्या विरोधात दंड थोपटले. शिंदेंच्या शिवसेनेने vijay shivtare यांना तिकीट दिलं असताना देखील अजितदादांच्या राष्ट्रवादीने देखील इथं उमेदवार दिलाय. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील एकमेव मैत्रीपूर्ण लढत ही पुरंदरमध्ये होतीये. पण पुरंदरमध्ये राजकीय गणित नेमकी कशी असणार आहेत आणि या निवडणुकीच्या या टप्प्यावर कोणाचं पारडं नक्की जड दिसतंय हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. विधानसभा निवडणुकीतील उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या अखेरच्या दिवशी दहा उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले असले तरी पुरंदर या विधानसभा मतदारसंघामध्ये आता सोळा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण खरी फाईट आहे ती विद्यमान आमदार आणि महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचे उमेदवार संजय जगताप आणि शिंदेच्या शिवसेनेकडनं महायुतीचे उमेदवार vijay shivtare यांच्यामध्ये. तर अजितदादा गटाचे संभाजी झेंडे यांनी देखील अर्ज कायम ठेवल्याने तेही या लढतीमध्ये सामील आहेत. मतदारसंघातील ताकद पाहायची झाल्यास दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघाची नव्याने निर्मिती झाल्यानंतर शिवसेनेचे vijay shivtare इथं आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार चौदा मध्येही शिवतारे यांनी या विजयाची पुनरावृत्ती केली. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये शिवतारे विरुद्ध सगळे असा सामना झाला आणि त्यामध्ये शिवतारे मागे पडले आणि ही सीट काँग्रेसच्या ताब्यात गेली. मात्र या काळातही vijay shivtare यांनी पुन्हा कमबॅक केला. मात्र शिवतारे हे महायुतीचे अधिकृत उमेदवार असणार की नाही यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं, कारण अजित पवारांनी आपला शब्द फिरवत राष्ट्रवादीच्या एबी फॉर्मवर संभाजी झेंडेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. अशा वेळी झेंडे देखील महायुतीचा उमेदवार असल्याचा दावा करू शकत होते. मात्र या शंकेचं निरसन झालं ते मोदींच्या पुण्याच्या सभेत. याच सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी vijay shivtare यांच्या नावाची महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. महत्वाचं म्हणजे अजित पवारांचे पुरंदर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संभाजीराव झेंडे हे मोदींच्या सभेला उपस्थितही नसल्याचं पाहायला मिळालं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अजितदादांनी झेंडेंना अधिकृत उमेदवारी दिली असली तरी त्यांनी ऐन टायमाला झेंडेंच्या प्रचारात हात आखडता घेतलेला आहे. पण त्यातल्या त्यात शिवतारे यांच्या बाजूने जाणारी आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पूर्णपणे vijay shivtare यांच्या बाजूने निवडणुकीच्या रणांगणात असलेले दिसतात. थोडक्यात शिवतारे यांचा स्वतःचा गट मजबूत स्थितीत दिसतोय. मात्र त्याचवेळी झेंडेंच्या उमेदवारीने खरा धोका असेल तो काँग्रेसच्या उमेदवाराला. दोन हजार एकोणीस मध्ये संजय जगताप यांच्या निवडून येण्यामागे सर्वाधिक बळ हे अजितदादांच्या पर्यायाने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं होतं. मात्र आता काँग्रेस आणि अजित पवार हे वेगवेगळे लढत आहेत, त्यामुळे शिवतारे यांच्या विरोधात मतांमध्ये फूट पडण्याची सर्वाधिक शक्यता असल्याचं बोललं जात आहे.
त्यामुळे शिवतारे यांच्या विरोधातील मतांमध्ये फूट पडण्याची सर्वाधिक शक्यता असल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात अजितदादा जरी शिवतारे यांचा वचपा काढण्यासाठी उमेदवार देत असले तरी त्याचा अप्रत्यक्ष फायदा शिवतारे यांनाही होऊ शकतो अशी चर्चा स्थानिक पातळीवरती. संजय जगताप यांच्या आमदारकीच्या काळात लोकांशी वाढलेला त्यांचा कनेक्ट ही त्यांची जमेची बाजू असू शकते. मात्र राज्यात सरकार बदल झाल्यानंतर vijay shivtare देखील तेवढेच ऍक्टिव्ह झालेले दिसतात. त्यात शिवतारे एकनाथ शिंदेच्या मर्जीतले असल्याचे आमदार म्हणून मतदारसंघातील विकास कामांचं श्रेय देखील संजय जगताप यांना घेता आलेले नाही. असाच एका असाच एक प्रसंग घडला होता जुलै महिन्यामध्ये. मतदारसंघातील विविध प्रश्नांच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सह्याद्री अतिथीगृहावरती पुरंदर आणि हवेलीच्या प्रश्नासंदर्भात बैठक लावली होती. मात्र या बैठकीला संजय जगताप हे काही कारणांमुळे येऊ शकत नव्हते. मात्र मुख्यमंत्र्यांनी ही बैठक पुढे न ढकलता vijay shivtare यांच्या उपस्थितीत ही बैठक घेतली. माजी मंत्री या नात्याने vijay shivtare यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरनं देखील या बैठकीचे अपडेट्स दिले. यावेळी गुंजवणी, फुरसुंगी, उरुळी देवाची नगरपालिका समाविष्ट गावांचा कर, Purandar I T park, Purandar उपसा योजना, जांभूळवाडी तलाव अशा विविध विषयांवरती महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीत घेण्यात आले, ज्याचं श्रेय आपसुकच शिवतारे बापूंना मिळवता आलं. त्यामुळं आमदार नसलो तरी मतदारसंघासाठी महत्वाची कामं केल्याचा मेसेज शिवतारे यांना देता आला आणि त्यामुळेच शिवतारे यांना पुन्हा कमबॅक करणंही सोपं गेलं. आता हाच कमबॅक शिवतारे कायम राखतात का? पुन्हा एकदा पुरंदरचं प्रतिनिधित्व करताना vijay shivtare दिसतील का? हे येणाऱ्या काही दिवसातच कळेल. तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.